sulibhanjan भावा.
तर आम्ही sulibhanjanला जाणार आहे. फर्स्ट टाइम आहे, फर्स्ट टाइम आहे.
बेसोड कोणता आहे भावा?
पण हे कसं आहे बा, म्हणजे भाई हे कसं आहे, लोकेशन कसं आहे
हं? बरं भावा, तिथे एक फॉग राहतात.
तरी? फॉग, क्या बात आहे. तो जायला किती वेळ आहे? फॉग संपून जायचं नाही तर.
चाळीस मिनिटं.
गुड मॉर्निंग.
चाललो चाललो तो चाललो.
चला इसी के साथ सुरुवात.
घेऊन जातो याला, घेऊन जातो.
याला पण भोगतंय राईट.
घेऊन चाललो मी, घेऊन चाललो. चौकात चालला इथं थांबतो का ते भूक लागलं ना.
हो
ते मित्र होते इथं खाली.
गाईस, आम्ही दौलताबाद पर्यंत आलोय
दौलताबादच्या गाडीतून सरळ
आणि आता किती किलोमीटर बाकी आहे? जवळपास अं, सात सात ते आठ किलोमीटर बाकी आहे अजून.
केस उडत उडत चाललो.
त्यामुळे याला केस होत नाही, मला केस आहे,
काय या वरला केसच नाही, याला दाखव कॅमेरा फोकस कर.
याला केस होत नाही गाईस.
अरे आम्ही तिकडे आला.
अरे अजिंक्य, अजिंक्य, अरे अजिंक्य, तू तुम्हालाच म्हणलो होतं तिकडून चला.
In six hundred meters, turn left.
अरे बाप, मोबाईल गेला असता झाडाचा नादा.
कुठून टर्न आहे? समोर लेफ्ट आहे.
सरळ सरळ सरळ. यांना म्हणलं होतं हा रस्ता नका चूज करू,
जवळून जाऊ थोडं. पुढे मच्छर आहे.
जव जवळून जायचं ना आता.
शंभर घे, इथं टायर फासत आहे, मी बी घालून टाक बरोबर.
चल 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 कर गाडी.
टर्न इथून पुढं टर्न बघतो व्हिडिओ नंतर काढ.
चल पुढून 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 टर्न आहे, पुढून टर्न आहे, चल लवकर. आहे आहे रस्ता आहे, आहे रे, आहे रस्ता. शॉर्टकट मारायच्या चक्कर मध्ये असं रस्ते भेटतो.
चल चल, आहे रस्ते.
आहे आहे.
चालणार तो.
एक्सक्यूज मी, ऐका कोणी? ए, ऐक ना, मी काय म्हणतोय, इकडं कुठं आणलंय?
चल ना चल ना चल ना. हं? अरे मी काय म्हणलो, समोरून चांगला रस्ता आहे असा, हे म्हणून शॉर्टकट नाही हो.
इकडूनच रोड आहे.
नाही बा.
गु- अरे गुगल मॅप म्हणलं ना मग.
ए, कोण आहे माय आलं गुगल मॅपच्या नादी लागलं. अरे भाई, इकडे घेते मोबाईल.
हळू ना, हळू ना पवन, हळू ना.
असणार गाडी वाटत तुला.
नाही नाही फसत नाही फसत.
मी चालू पवन.
इकडून इकडून घे. जिथून पा- पाणी तिकडून नको घे. आवडतो घे.
चला चला, येऊन दे येऊन दे. पाय मारला.
त्याला उतरा रे गाडी.
गूगल मैप पे कभी भरोसा मत करना, क्योंकि गूगल मैप कोई से भी शॉर्टकट रास्ते बता देता है. हाँ, बहुत दिनों के बाद, म्हणजे खूप दिवसानंतर शेतीच्या शेतात आलोय गाईस. <laughs> जास्त साईड नाही ना, एका पुढे रास्ता आहे मग त्या तिथे बोलत होती.
कुठं साईडला रस्ता आहे? उतर रे तुला
नाही आता काय
भाई लोग, कसं जायचं आता?
भाई लोग सबकी गाड मार दी है.
हॅलो गाईस,
हमारे दो बंदे स्पोर्ट बाइक वाले.
स्पोर्ट बाईक वाले, स्पोर्ट बाईक वाले दो बंदे
गाडी पाहिलं टेको भाई.
टेकून दे आता, काय होत नाही. ओय थांब, इथून इकडे का?
sulibhanjanला जायला रस्ता कुठून भैया?
ए कुत्रे थांब, आहे कुत्रे, अरे कुत्रे,
इकडे घे ना त्याला, घे vlog मध्ये.
अरे आडवा घे, आडवा घे, आडवा घे, आडवा घे ब्लॉग.
थांब थांब, तू बी इकडे, तू बैस इकडे गाडीवर बैस. चलो भाई लोग, आज हम जा रहे हैं sulibhanjan. ये sulibhanjan के चक्कर में हम चुके हैं.
In two hundred meters, turn left.
भाग म्हणत्या,
भाग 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 भाग.
भाग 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 म्हण का.
चल रे समोर, रिंक्या रिंक्या होय. दमन
लेफ्ट लेफ्ट इकडे खाली, इकडे खाली, इकडे इकडे
इकडे आहे का?
नाही नाही, खाली खाली खाली.
इथून पण रस्ता आहे.
इकडं कुठं घालतो जंगलात? जंगल पाहायला निघतो.
जंगल बाहेर पडायचंय.
जंगल में मंगल कर लोक येडे लोक करून.
चल फायनली बाहेर
मग अरे जंगलामध्ये
त्या बंट्या बंट्या तर बारीक चड्डी घालली एवढीशी.
इकडे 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 माझ्या मामा संग
थांबा थांबा, मामाला विचारू आपण. दिसतंय का?
अरे रे रे चुकला नाही पाहिजे.
अरे मार राईट राईट मार, मॅप आहे ना भाई, गुगल मॅप.
अरे उरल्या गुडगुड कुरबारल्या गुडगुड माहिती का?
आज हम आ चुके हैं sulibhanjan भाई, ऑन the way
आज आज तिथून
In six hundred meters, turn
sulibhanjan पे हम. अरे भाई, तू दमन गाडी घे रे.
टेन्शन नको घेऊ रे भाई.
गाडीचा विषय नाही म्हणत मी तुला. विषय काय माहिती का, इकडे जर का आपली गाडी बंद पडली रे पडली
अरे मग तर आपण एक तर तिघे तिघे आधीच
नाही नाही, फुल पाऊस चालू आहे वर आपल्या लॉकडाऊन नंतर फुल पाऊस चालू आहे.
आम्ही तिघ तिघ. हा हा, कुठं होता तू?
आणि मी मोठा माझ्या माहिती का तुला, तिकडे गाडी फसली मग बंद पडली डायरेक्ट रात्री ते बी.
हा हा, कितीला?
आणि मी ट्रिप
अरे तसा विषय नाही रे बाबा.
ते ते सोबतच होतं कोणतरी.
हा, एकटा पण पडेल.
आपण किती जण आहे आपल्याकडे फोन बी ना.
अरे काही कामात नाही ये.
खाली चालला जातोय फोन आल्यांना घेऊन.
ते पाय एवढी चड्डी घालून आला. झूम मार त्याला झूम.
माझ्या घरच्या एवढं लांब नाही राहत ना भाऊ, नाही खरं तरी.
ये देखो भाई लोग, ये बारीक चड्डी पहन के आ चुका है.
अच्छा ठीक आहे.
तो थांब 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 थांब.
अ, इकडं इकडं
समोर तुला मी पहिले समोर त्यांना समोर बोललो, तू मग ऐकत नाही.
गो.
अरे तू दातच काढतो भावा. नंबर नंबर इकडे घेत.
ए तो मॅप ओपन केला ना चांगला, हा, मग ठीक, नाही तर मग जायचं कुठं मग?
टाक वर इकडे मॅप. बंट्या मॅपवर भरोसा आहे का तुला?
चल जाऊ दे.
आहे भरोसा?
आता आता चला ना, येऊन आलो ते.
फसलो तर आम्ही पसंत तुम्ही जा इकडून.
अरे भाई तू मॅप लाव म्हणतोय मी तुला.
हा बोलले किती समोर जाऊ दे तो.
अरे त्यांना असं खाली घाटात जाऊ दे. थांब थांब थांब, हसू नको हसू नको हसू नको. ब्रेक नको मारू बरं का, समोरचा ब्रेक नको मारू. ए
अरे तू टेन्शन नको घेऊ ना. अरे दोन पाय टिकावं लागते रे इथं, समोरचा ब्रेक मारावा लागतो.
अरे त्यांना जाऊ दे, या साईडने टाक ना गाडी तू.
हो, होणार पटकन.
ए भाई खाली रस्ता आहे का
ए, चल आपण
थांब भाई, मला मला मारू गाडी घेऊन तुला काढू दे, पेट्रोल काढू दे.
ए, पेट्रोल काढू
पेट्रोल.
इकडे रास्ता बाईक जाती फक्त, स्पोर्ट बाईक, स्पोर्ट बाईक बी नाही, माउंटेन वाली.
चलो भाई चलो.
जे sulibhanjan आहे का इथं जायचं का आपल्याला छोटे छोटे पुलवर?
काय हे भाई तुम्ही कुठं आणलं रे भाऊ?
मला नाही माहिती कुठं आलो आपण.
बरं होतो घरी जाई.
खरं म्हटलं तर हुकलोय आपण,
बंट्या चालतोय तू घरी? तू चालतोय भाई घरी? तुला यायचं माझ्यासोबत घरी?
हुकलोय. पण मग जर हे असतं sulibhanjan काय तुमचं तर लोक पाहिजे होते ना.
अरे यांचे यांचे ब्लॉग घे तू माग, त्यांना घे ना. हे देखो भाई गड्डी वन बन.
ए उतरणार रे, उतरना उतरना गाडीहून.
हेलो गाइस, हम आ चुके हैं. कोणता प- काय रे sulibhanjan हे का माझी गाणी का?
sulibhanjan
ए, अरे हे का?
हळू ना तू, हळू ना, हळू ना तू.
ए, हे हे. माय माझ्या गावाकडे याच्यापेक्षा भारी रे, इकडे कशाला आलो?
ए चालतोय का आपण जाऊ आपण.
चला चलायला कर रस्ता फक्त याच्यापेक्षा खराब रस्ता माझ्या घरी जायचा नाही, इकडे जायचे.
अरे भरते
तो आम्ही आम्ही भटकलेलो आहे मित्रांनो, पण एकदम भारी जागा आहे बघण्यासारखी. त्या बघ ते चालले. ए घेऊन ये, हळून ये. वाह काय रस्ता आहे, वाह वाह रस्ता बा रस्ता. पूर्ण वाट लागणार आहे गाड्यांची. त्या स्प्लेंडर आणली आणि एन एस वाला तर मागेच आहे. एन एस वाला कुठे? चल ना
हा म्हणजे आपण काय खरं ट्रे याला आलो काय?
वर, चाललो वर जायचं आपल्याला वर.
वर जायचं म्हणलं आपल्याला.
ए मला एक गोष्ट सांगा, आपण यायच्या वेळेस टाकू लागलो गाडी, जायच्या गाडी कशी जाईल?
आपण ना आपल्याला धरलं आजची गाला गाडी अशी उचलून आणि जाऊन
अरे ते सायलेन्स
सेमच आहे. पेट्रोल संपणं काम बंद होणार, पंक्चर होणं काय
पेट्रोल बी संपत येईल आता,
असं रस्त्याने पेट्रोल कधी गाडी
फक्त रोड हायवेला गेले की टाकून घेऊ आपण त्यात. त्याला बोल लाव.
गुगल मॅप आमचा व्हिडिओ काढला तिथं.
तिकडे घेतली माणूस ते गाडीवर.
चला नाही तुझ्या बापाने रोड बनवला का?
हे एक पागल पायदा हो गेलेले घरच्या रे.
इकडे कुठं रोड?
हा, आणि इकडून एखाद्या गाड्या उचलल्या मग.
नाही रे, आता इथं कोण आहे गाड्या
गाड्या सुद्धा रे बोल लोकांचं कोणी कोणी गावाकडचे लोक बादल.
हॅलो भाई, हेलो भाई, हम सब आ चुके हैं
ते जातील पहिले. हॅलो गाईज, हमारे एवढे लोक
पुरे लागेल भाई पुरे.
sulibhanjan.
सक्सेसफुल भटकलेले,
सक्सेसफुल भटकलेले.
सो गाइस तो गाइस हम यहाँ पे भाई पूरा भटक चुके हैं और यहाँ पे रोड का नामो निशान नहीं है.
सक्सेसफुल भटकलेले.
गाइस ये ढोले के वजह से वापस में गूगल मैप लगाया था गाइस, ये ढोले की पूरी मार चुका भाई।
तो तो गाइस अभी हम गाइस ये बंदे की रोड बनाने वाले हैं. जो अभी यहाँ पे जो भी आएगा ना उसको रोड मिलेंगे, क्योंकि हम इस का पूरा पोदा करके रोड बनने वाले.
तो का शिवाय ए ए, ते ते भाईला विचार म्हणा कुठं म्हणा शेंडे
ए मी लोकेशन पाठव, लोकेशन पाठव.
हा त्यांना होतं.
सोबत चालायला माय घातली म्हणा कुठं
आपण काय करू आता?
चिंब भिजलेले.
पण भारी एक भारी हे राहिला आपला काय एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स मस्त होता रस्त्याचा.
एक्सपिरियन्स मस्त होता भाई.
गाडी चालवण्याची लागली ती वेगळी गोष्ट आहे.
चिंब भिजलेले.
आम्ही भटकलेले, आम्ही रॉंग ठिकाणी आलोय आणि आम्ही खूप ख खतरनाक आहे. थांबा ना, आम्ही रॉंग रस्त्याने आलोय. तर आम्ही आता
सो- सोबत चालायला तुम्ही
पाठव व्हॉट्सअपवर लोकेशन, लोकेशन पाठव व्हॉट्सअपवर
माग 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 माग
अरे थांब रे, एकदम बोला ना.
समोर पाहायला तुला फोन नाही करता आला तुला.
लोकेशन
अरे फोन उचलला नाही म्हण, उचलला नाही म्हण.
आपण कुठे दाखवा ना, आपण कुठे, आपण कुठे दाखवा ना.
हे ऐका ऐका, एक दोन.
काहीच आम्ही पण भटकलोय आणि एका जणाला वाचवलं पण भटकण्यासोबत. हे बघा, हे आम्हाला भेटले रस्त्यात.
अरे चालणार तो.
तर मित्रांनो, आम्ही रस्ता भटकलोय ना, आता आम्ही अं, बरोबर रस्त्यावर चाललोय आणि आता जवळपास फक्त थोडा थोडाच रूट बाकी आहे, लवकरच आम्ही पोहोचणार आहे. आणि या जंगलात चिता, हाती, गेंडा सगळं आहे.
हॅलो भाई, खेळण्यात आमच्या गाडीवर होतं का इथे?
गेंडा गेंडा तर आमच्या गाडीवर आहे, काय विषय नाही.
लोक बरोबर आले रे, आपण
गाईस, फायनली पोहोचलोय. हे बघा धुई. तर गौऱ्या, कसं वाटतंय तुला हे झाल्याबद्दल?
भाई एक नंबर भाई, व्ह्यू एक नंबर आहे गाईज.
तर आता आमचं शूट चालू होईल आणि उशीर झाल्यामुळे दिसत तरी.
हेलो भाई लोग, अभी हम सही जगह आ चुके हैं। सबकी सब गलती ये दोनों माचुदों की वजह से हुई है।
मी त्या शेतात शेतातून
और ये था गूगल मैप फॉलो करने का बच्चा, इसने हमारी पूरी ये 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 तो यहाँ पे फाइटिंग कर रहा था भाई। और ये हमारा राइडर the great बंट्या
नहीं नहीं, राइडर the great नहीं guys, listen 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 listen, हमारे यहाँ पे एक जागतिक छपरी है, तुमको मैं बहुत बताता हूँ दुनिया का.
गौऱ्या गौऱ्या
हाय अजिंक्य, अजिंक्य
ए सगळे एवढ्या माहिती तुला, त्यांना कोणालाच काय माहित नाही.
म्हणलं तर हे थांबले का?
जागतिक छपरी है गाइस, फुल ऑन देखो इकडे बघ छपरी,
आता माझ्या माझ्याकडे फोन मी मी टाकला.
आपण खाली उतरलो.
हे Road का स्वप्न.
छपरीएस्ट इन the world. अरे वा, क्वालिटी.
काय घेतोय मग मी?
सगळे फोटो काढण्यात बिझी आहे गाईस. मी पण तेच करतोय. बोल ना, घे ना पेट पूजा.
नेट चालतंय तू,
नेट चालतंय हॉटस्पॉट.
गरिबी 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 गरिबी.
गरिबी चिप्सवर धकना गाईस, गरिबी.
ऊपर.
Super bike, super bike.
Sorry माफ करो.
Way to Devgiri.
सोबत कर, सोबत कर.
परत एकदा, परत एकदा.
फिर से गाइस, फिर से फिर से फिर से. One two three.
सोबत सोबत झालं. One two three.
बाप काय भारी झालं बाप. ए, बाप काय भारी झालं बाप. बाप आवाजच नाही ऐकला कधी. आलो ना रे.